महाविघ्ने महोत्साहे महामाये वरप्रदे। प्रपञ्चसारे साध्वीशे जगद्धात्री नमोऽस्तु ते। कर्म अनुष्ठान करणाऱ्यांपुढे विघ्नरूपाने येणारी तूच आहेस व त्यांचा उत्साहही तुझेच रूप आहे. शक्तियुक्त महामायाही तूच आणि प्रसन्न होऊन भक्तांना वर देणारीही तूच. तू या जगत प्रपंचाचे साररूप आहेस. सर्व शुभ गोष्टींची तू स्वामिनी आहेस. अशा हे जगद्धात्री देवी, तुला नमस्कार असो.